श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर आजही आपण एक सुंदर अनुभव पाहणार आहोत, म्हणजे अशक्य हे शक्य करतील स्वामी याचीच प्रचिती आपल्याला या अनुभवातून मिळत असते. तर अविनाश दादांच्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर आलेला हा सुंदर अनुभव आपण ऐकत आहोत. तर असे बऱ्याच जणांना खूप छान अनुभव येतात. गरज असते ते फक्त स्वामींच्या निस्वार्थ सेवेची आणि तुम्ही या ग्रुपच्या माध्यमातून खूप सुंदर सुंदर अनुभव घेऊ शकता. दररोज होणाऱ्या सेवेमध्ये आपण भाग घ्या, जेणेकरून तुमच्या रोजच्या आयुष्यात येणारे प्रश्न अगदी मार्गी लागत असतात आणि आपल्याकडे एक पॉझिटिव्ह ओरासुद्धा निर्माण होत असतो. यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम लिंकला आणि व्हॉट्सअप लिंकला जॉईन करा. तसेच तुमच्याही काही प्रश्न असतील तर तुम्ही मांडू शकता. तर बऱ्याच जणांचा असा अनुभव आहे की तुम्ही नित्यसेवेमध्ये जर जॉईन झालेत तर तुम्हाला प्रश्न मांडायची गरजसुद्धा नसते. तर इतकी सुंदर अनुभूती आपल्या या ग्रुपच्या माध्यमातून येत असते. म्हणून प्रत्येक जणांना एवढीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, टेलिग्राममध्ये होणाऱ्या रोजच्या सेवेमध्ये भाग घ्या. जर तुम्हाला सेवा करता येत नसेल तर किमान तुम्ही श्रवण सेवा करा. श्री स्वामी समर्थ. तर हा अनुभव तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, मला स्वामी सेवेमुळे आलेला एक छानसा अनुभव सांगायचा आहे. माझ्या लहान दिराचे लग्न होते. आम्ही सकाळी घरातील लवकर उठून घरातील सगळे कामे आटपून पाण्याची हजार लिटरची टाकी भरून ठेवली आणि त्याच्यानंतर आम्ही लग्नाला निघून गेलो. संध्याकाळी घरी परत आल्यानंतर बाहेरच्या नळाचे कॉक चालू होते, म्हणजे ते आम्ही गेल्यानंतर कोणीतरी चालू चालू करून दिले असावे. पाण्याच्या टाकीत एक थेंबही नव्हता. मी लगेच बोरिंग चालू केली. आश्चर्य म्हणजे बोरिंगमधून पाणी येत नव्हते. घरभर पाहुणे होते, पण पाण्याचा पत्ताच नव्हता. आम्ही शेजारपाजाऱ्यांकडून थोडेफार पाणी घेऊन तात्पुरते काम चालवले. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी पाण्याचा प्रश्न, पुन्हा बोरिंग चालू केली तर पाण्याचा पत्ताच नाही. मग मी जवळच्या स्वामींच्या केंद्रात गेली. त्यांना मला त्यांनी मला सेवा दिली, त्याचा उपयोग झाला नाही. मी पुन्हा केंद्रात गेली, पुन्हा तेच. असे करत आम्ही सहा महिने कसे काढले ते आम्हालाच माहिती. सहा महिने झाले तरी सततच्या सेवेमुळे थोडेफार पाणी यायचे, पण ते एवढ्या माणसांना पुरेसे होत नव्हते. नंतर सगळ्यांचा विश्वास डळमळीत झाला. मी केंद्राच्या सेवेमुळे काही पाणी की केंद्राच्या सेवेमुळे काही पाणी येणार नाही. मी पुन्हा नवीन सेवा घेण्यासाठी निघाले. तेव्हा घरातील कोणीच माझ्यासोबत नव्हते. तेव्हा मी निराश झाले. रात्री उशिरापर्यंत स्वामींसमोर बसले.
खूप मनस्ताप केला. स्वामींना सांगितले, आता जर तुम्ही काही चमत्कार केला नाही, माझ्या मदतीसाठी धावून आले नाही, तर माझ्या घरातील सगळ्यांचा तुमच्यावरचा विश्वास, श्रद्धा नाहीशी होई होईल आणि मलाही ते तुमची सेवा करू देणार नाही. तुम्हाला तुम्ही असल्याचा पुरावा द्यावाच लागेल. मी स्वामींपुढे खूप मनसोक्त रडले आणि त्यानंतर झोपून घेतले. सकाळी आणि सकाळी उठले. अचानक मनात आले की बोरिंग तर चालू करून बघावी आणि बघितले तर काय, माझ्या बोरिंगला खूप पाणी आले. पंधरा मिनिटातच हजार लिटरची टाकी भरली. मी पहाटे पाच वाजेला घरातील सगळ्यांना उठवले. बोरिंगमधून धबधबा धबधब्यासारखा आवाज येत होता. घरातील सगळेजण आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, स्वामी आहेत. स्वामींनी दाखवून दिले की हम गया नहीं, जिंदा है. आणि तेव्हापासून माझ्या बोरिंगला भरपूर पाणी आहे. स्वामींची माझ्यावर जशी कृपा झाली तशी सर्व सेवेकऱ्यांवर व्हावी ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.